माझ्या पाठीमागे हा जो वाडा आहे त्याचं आयुर्मान ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तब्बल शंभर वर्ष जुना हा वाडा आहे आणि आजही पहा कशा सुस्थितीत हा वाडा ठेवलेला आहे. तर आत घरात जाऊन तुम्हाला घराची माहिती देतो. ही आहे जुन्या काळीन धान्य ठेवायची पेटी. साईज बघा त्याची किती आहे. <laughs> इकडून प्रवेश करून पाहाल तर या दिवा ठेवायच्या जागा आहेत चारी ठिकाणी आणि काही सामान ठेवण्यासाठी इकडे कपाट केलेलं आहे. लाकडाचं संपूर्ण स्ट्रक्चर आहे. एकोणीसशे तेवीस एकोणीसशे तेवीसला हे घर स्थापन झालं आहे. हा हॉल आहे. इकडे एक खोली बंद आहे आणि हे देवघर. वरती एक छोट्याशा दोन रूम्स आहेत. एक पोटमाळा आणि हे या वाड्याचं किचन. अजूनही काही खोल्या आहेत इथे झोपायच्या काही खोल्या आहेत, काही बंद आहेत खोल्या. एक इंटरेस्टिंग गोष्ट पण आहे दाखवण्यासारखी, ती म्हणजे हे जे खण आहेत, मला तर वाटलं की असंच काहीतरी चुकून झालेलं असेल, पण या खणामध्ये पहिले बंदूक ठेवायचे. आता बंदूक कशासाठी, तर जे शेतामध्ये माकडं प्राणी येतात, जे शेताची नासाडी करतात, त्यांना पळवण्यासाठी पहिले बंदूक वापरली जायची, आजही वापरली जाते. तर ही ती ठेवायची या दारामध्ये जागा आहे. परत ही जी फ्रेम देखील आहे ती देखील शंभर वर्षापूर्वीचीच आहे, अजूनही एकदम तशीच स्ट्रॉंग उभी आहे ती. खूप जुना वाडा आहे. इथे जसं दीदी सांगते, दीदी नाव का तुझं?
दीपिका.
दीपिका. दीपिका दीदी सांगते त्यानुसार इकडे पालखी बसते आणि अंगणामध्ये शिमग्याला पालखीचा उत्सव होतो.
शिमग्याला होमाचे येते.
शिमग्याला
होमाचे येते.
होमाची.
तेव्हा ओम पेटते ना, त्यावेळी शिंदे पेटते.
अच्छा, असा हा वाडा आहे. संपूर्ण घराचं बांधकाम हे चिरा दगडाने केलेलं आहे आणि कौलारू बासे आहेत. आणि हे अंगण आहे या घराचं, जिथे शिमग्याला गावाची पालखी येते. इमॅजिन करा की किती लोक येत असतील आणि या अंगणामध्ये काय महोत्सव असेल त्या दिवशी. आता शंभर वर्ष पूर्ण झालेला वाडा पाहून झाल्यावर आता आपण गारवा ॲग्रो टुरिझमच्या सभोवतालच्या परिसरमध्ये थोडा फेरफटका मारूया आणि तिथे काय फॅसिलिटीज आहेत आणि आजची रूम कशी होती माझी स्टेइंगची ती पण तुम्हाला मी दाखवतो. चला. तर हे ॲक्च्युली प्रवेशद्वार आहे आणि इकडे काही रूम्स आहेत, इथे देखील पर्यटक राहतात. हे मला वाटते सामान ठेवायचं एक रूम आहे, इथे पर्यटक राहत नाहीत. ही बाग आहे त्याची, त्याच्या बागेच्या माहितीचा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवू, त्यामध्ये तुम्ही ती बाग पाहून घ्या. आता मी फक्त फॅसिलिटीज दाखवतो. इथे त्याचं जेवणाची खोली आहे आणि इथे तो जेवण वाढतो पर्यटकांना.
आता माझ्याकडे आता मी सगळ्यात एकवीस ह्यांच्यापासून.
सुंदर असा झोपाळा टाइमपास करण्यासाठी.
तीन दिवसाची बुकिंग थोडी ह्याच दिवशी झाली. त्या भीतीने नाहीतर मग एकवीस सगळ्यात सांग फुल सांगायला लागलं एकवीस पासून एकतीस पण. तर आता एवढे पण मला आता मी सत्तर ऐंशी मला फुल झाले सत्तर ऐंशी पंचवीस पासून एकतीस पण आहे एक रूम तरी दोन तो हिरव्या पाठी असतो ना.
हे त्याचं घर आहे आणि ही आमची रूम आहे. रूम्स अशा आहेत, खूप लक्झरियस रूम्स नाही आहेत टू बी ऑनेस्ट, बट आता हे आम्ही तिघंजण होतो तर तिघांसाठी it was right, more than enough space. A C देखील आहे आणि जस्ट इंग्लिश टॉयलेट बाथरूम. काही गरम पाणी वगैरे चोवीस तास असतं, त्यामुळे तो इश्यू नाही आहे ॲज सच. बाकी एव्हरीथिंग वॉज फाईन, काही इश्यू नाही ॲज सच. आणि मेन हायलायटिंग पार्ट जो मला वाटला पक्षी निरीक्षणाबरोबर तो म्हणजे इकडचं रुचकर जेवण. जेवण खूप टेस्टी होतं. काल रात्री आमचं जेवण मिस झालं, थोडा लेट झाला, त्यामुळे रात्र झाली, रात्री दहा वाजता इकडे आलो. पण नंतर सकाळपासून आम्हाला इकडचं रुचकर जेवण खायला भेटलं. सकाळचा नाश्ता जे आपलं घावणं आणि चटणी होती, प्लस दुपारचं जेवण जे शुद्ध शाकाहारी भोजन होतं, ज्यामध्ये भाकरी, मुळ्याची भाजी, बटाटं आणि आपला आवडीचा रुचकर मोदक देखील होता. सो त्या दृष्टिकोनाने काही प्रॉब्लेम नाही झाला, it was all fine. संध्याकाळचं इकडे नॉनव्हेज असतं, सकाळचं व्हेज असतं. सो आज वाटतं संध्याकाळचा मेनू आहे तो म्हणजे आपला कोंबडी वडे. सो ते देखील I hope, I don't need to hope, मला वाटते डेफिनेटली ते देखील चांगलंच असेल. सो जेवण खूप रुचकर आहे इकडचं, नो डाऊट अबाउट that. एकदम घरगुती फील येतो. बाकी that's what it it is. जे काय आहे ते इथे आहे, जे तुम्हाला दाखवलं मी आता व्हिडिओमध्ये. तुम्हाला देखील यायचं असेल तर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा. मी माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. मी भेटतो तुम्हाला पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि आनंदी राहा. Bye bye, see you in the next vlog.